शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा.
मी योगेश ज्योती रामदास कदम ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
रामदास भाईंचा पुत्रा भारी, विकासाची गंगा नेली दारी, फिरून गाववाडी वस्ती खेडी, झाला जनतेचा कैवारी. साऱ्या जनात साऱ्या जनात साऱ्या जनात लय गवगवा, आमदार योगेश दादा हवा. आता सुटले एकच हवा, आमदार योगेश दादा हवा.
योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नक्कीच सन्माननीय रामदासभाईंना जेव्हा हे मंत्रिपद मिळालं होतं त्यावेळेस त्यांचं काम मी फार जवळनं पाहिलं होतं. तेव्हा मी लहान होतो, परंतु प्रशासनावरती पकड, पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये आदरायुक्त अशी धाक रामदासभाईंची त्यावेळेला मी पाहिली होती. आणि शेवटी त्यांचंच रक्त माझ्या अंगामध्ये आहे, म्हणून मला वाटतं त्यांच्याच पावलावरती पावलं ठेवण्याचा माझा प्रयत्न असेल. किंबहुना या खात्यामार्फत कायदा सुव्यवस्था सुरळीत राखणं तर आहेच, परंतु कोणावरती अन्याय होणार नाही ही देखील जबाबदारी मोठी आहे. नक्कीच शहरी म्हटल्यानंतर अनेक मला वाटतं गुन्ह्यांचं एक केंद्र शहरामधनं शहरामध्ये असतं आणि ते उधळून लावायचं आणि खास करून माझं लक्ष असेल ते अंमली पदार्थांवर माझं जास्त लक्ष असणार आहे. आज स्कूलमध्ये असेल किंवा कॉलेजेसमध्ये जे आपण पाहतो की लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्ध मंडळींपर्यंत अंमली पदार्थांचा वापर हा मोठ्या प्रमाणात होतो, ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्यासाठी माझी नक्कीच माझी कडक पावलं मी पुढच्या काही दिवसामध्ये मी उचलणार आहे. आहे कारण कुठलं खातं वाटायला येईल हे आम्हाला कोणालाच माहिती नव्हतं. सन्माननीय शिंदे साहेबांनी फक्त आदल्या दिवशी कल्पना दिली आणि त्यावेळेला शिंदे साहेबांनी देखील ती आठवण त्या आठवडीला त्यांनी देखील उजाळा दिला होता. त्यावेळी योगेश रामदासभाईंकडे पण हे खातं होतं आणि ते दुर्मिळ हा योगायोगच आहे.
तर महसूलचं मोठं खातं राज्यामध्ये तिकडे आलेलं आहे.
हे सगळी जी खाती आहेत ती महत्त्वाची आहेत आणि मला वाटतं ग्रामीण भागाच्या विकासाच्या दृष्टीने ग्रामविकास खाते देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ग्रामविकास अंडर उमेद येतं ते देखील महत्त्वाचं आहे. आज औषध औषध प्रशासनाच्या बाबतीमध्ये देखील बऱ्याचशा गोष्टींकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. गरीब कुटुंबांना, गरीब रुग्णांना न परवडणारी औषधं घ्यावी लागतात, त्याच्या प्राइजेसवरती देखील कॅप टाकणं गरजेचं आहे. आणि अशा अनेक गोष्टी आहेत ज्या सर्वसामान्य नागरिकांशी संबंधित असलेली खाती माझ्याकडे आहेत. नक्कीच या राज्यमंत्रीपदाच्या मार्फत त्या खात्याला न्याय द्यायचा प्रयत्न. शेवटी प्रत्येक व्यक्तिमत्व हे वेगवेगळं असतं, परंतु शेवटी आज माझी जबाबदारी आहे की शहरामधलं प्रशासन, हे पोलीस प्रशासन जे आहे ते त्यांनी व्यवस्थित काम केलं पाहिजे आणि नक्कीच त्या बाबतीमध्ये कुठेही हयगय केलेली मी सहन करणार नाही. आणि त्या बाबतीमध्ये जरी स्वभावाने मी जर थोडा सॉफ्ट असलो तरीसुद्धा कामाच्या बाबतीमध्ये मात्र मी कधी सॉफ्ट राहिलो नाही आणि नक्कीच पोलीस पोलीस प्रशासनाकडनं व्यवस्थित काम करून घ्यायची माझ्यावरती जबाबदारी आहे, ती मी चांगल्यारीत्या पार पाडेन. धन्यवाद. Thank you.